आज शुक्रवार बारा जानेवारी दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू पुन्हा कफरनहूमात आला आणि तो घरी आहे असे लोकांच्या कानी पडले. तेव्हा इतके लोक जमले की दारात देखील त्यांना जागा होईना. तेव्हा तो त्यांना संदेश देत होता. मग लोक त्याच्याकडे एका पक्षघाती माणसाला घेऊन आले. त्याला चौघांनी उचलून आणले होते. त्यांना दाटीमुळे त्याच्याजवळ जात येईना, म्हणून तो होता तेथील छप्पर त्याने उचलून काढले आणि वाट करून ज्या बाजेवर पक्षघाती पडून होता ती खाली सोडली. त्यांचा विश्वास पाहून येशू पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. कित्येक शास्त्री तिथे बसले होते. त्यांच्या मनात असा विचार आला, हा असा का बोलतो? हा दुर्भाषण करतो. एका वाचून म्हणजे देवा वाचून पापांची क्षमा कोण करू शकतो? ते स्वतःशी असा विचार करीत आहेत हे येशूने अंतर्ज्ञानाने लगेच ओळखून त्यांस म्हटले, तुम्ही आपल्या मनात असले विचार का आणता? तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे पक्षघाती माणसाला म्हण म्हणणे सोपे किंवा उठ, आपली बाज उचलून चाल असे म्हणणे सोपे? परंतु मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे हे तुम्हा समजावे म्हणून तो पक्षघाती माणसाला म्हणाला, मी तुला सांगतो, उठ, आपली बाज उचलून घे आणि आपल्या घरी जा. मग तो उठला आणि लागलाच आपली बाज उचलून सर्वांच्या देखत निघाला. यावरून सर्वजण थक्क झाले आणि देवाचा गौरव करीत म्हणाले, आम्ही असे कधीच पाहिले नव्हते. चिंतन. विश्वासू लोक आजारी लोकांना प्रभू येशूकडे बरे होण्यासाठी घेऊन येत असत. असाच एका पक्षघाती माणसाला बरे करण्यासाठी ते प्रभू येशू जवळ घेऊन आले. पण प्रभू येशू जेथे होता तेथे त्यांना गर्दीमुळे प्रवेश करता येईना. त्यांचा विश्वास इतका मोठा होता की त्यांनी घराचे छप्पर उघडून त्या पक्षघाती माणसाला प्रभूसमोर उतरवले.
प्रभू येशूने त्याच्या विश्वासामुळे प्रथम त्या माणसाला त्याच्या पापाची क्षमा केली. उपस्थित शास्त्र्यांनी हे दुर्भाषण ठरवले, कारण परमेश्वरांनी पापांची क्षमा कोण करू शकतो? प्रभू येशू हे सिद्ध केले की पृथ्वीवर त्याला पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे. म्हणून तो पक्षघाती माणसाला शरीराचे अपंगत्व बरे करून त्याला परमेश्वराचे प्रेम आणि दया या महान शक्तीचा दर्शन घडवतो. पक्षघाती माणूस केवळ शरीरादृष्ट्या नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्या अपंग झाला होता. प्रभू येशूने त्याला त्याच्या पापांपासून मुक्त केले आणि त्याचे शरीर देखील सुदृढ केले. आपण जेव्हा विश्वासाने प्रभूजवळ येतो तेव्हा आपले शरीर, मन आणि आत्मा सदृढ करण्याचा परमेश्वर समर्थ आहे.